दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम सिंगद या दोन ठिकाणी अवैध धंद्यावरील गावठी हातभट्टी दारू व छापा. आज पंधरा सप्टेंबर रविवार रोजी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे साहेब यांच्या नेतृत्वात S C Shailesh Jhanjal, P C Nandkishor Ghuge, Sahu Jadhav, Mahadev Phaltankar, Aniket Dagwar व महिला अंमलदार सोनाली हनवते, रूपंती नरवटे यांनी अवैध धंद्यावर छापा टाकून खालीलप्रमाणे कार्यवाही केली आहे. ग्राम सिंगद, तालुका दिग्रस येथील इसम नामे राम नामदेव राठोड, वय सव्वीस वर्ष, हा सिंगद शेत शिवारात अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू गाडते व विक्री करतो. अशा मिळालेल्या खात्रीलायक खबरेवरून सदर ठिकाणी पंचासह जाऊन छापा मारून त्या ठिकाणी दारूबाबत पंचासमक्ष झडती घेतली असता त्या ठिकाणी एका प्लास्टिक डबकीत अंदाजे वीस लिटर गावठी हातभट्टीची दारू ज्याची किंमत दोन हजार रुपये तसेच वीस टपरी पिप्यामध्ये एकूण अंदाजे चारशे लिटर मोहामास सडवा ज्याची एकूण अंदाजे किंमत चाळीस हजार रुपये असा एकूण अंदाजे किंमत बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. वरून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे कलम पासष्ट क ड फ मधाका अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास S C Shailesh Jhanjal police station Digras करीत आहे. तसेच सिंगद या दुसऱ्या ठिकाणी आज पंधरा सप्टेंबर रविवार रोजी इसम नामे संतोष धर्मा जाधव, वय एकावन्न वर्ष, राहणार ग्राम सिंगद, तालुका दिग्रस हा सिंगद गावच्या शेतशिवारात अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू गाडतो व विक्री करतो. अशा मिळालेल्या खात्रीलायक खबरेवरून सदर ठिकाणी जाऊन छापा मारून त्या ठिकाणी पंचसमक्ष झडती घेतली असता त्या ठिकाणी एका प्लास्टिक डबकीत अंदाजे दहा लिटर गावठी हातभट्टीची दारू ज्याची अंदाजे किंमत एक हजार रुपये तसेच एकूण सहा टपरी पिप्यामध्ये एकूण एकशे वीस लिटर मोहामास सडवा एकूण अंदाजे किंमत बारा हजार रुपये असा एकूण किंमत तेरा हजार रुपयाचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आला. वरून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे कलम पासष्ट क ड फ मधाक अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास S C Shailesh Jhanjal police station Digras करीत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी दीपक जाधव यांचा रिपोर्ट.